आपल्याकडे महात्मा फुले यांच्यावर बरीच माहिती आहे, पण आज आपण त्यांच्या एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत जे तुलनेने कमी प्रसिद्ध आहे, पण ज्याची धार गुलामगिरीपेक्षा कमी नाही, ब्राह्मणांचे कसब. साधारण 1869 साली लिहिलेलं हे पुस्तक.
बरोबर.
हे वाचताना मी स्वतःच थक्क झाले की इतक्या लहानशा पुस्तकात इतकी मोठी क्रांती कशी दडलेली असू शकते. आज आपण याच पुस्तकातले विचार उलगडणार आहोत.
तुम्ही क्रांती शब्द वापरलात आणि तो अगदी योग्य आहे.
हो.
गुलामगिरी हे फुले यांच्या विचारांचं शिखर मानलं जातं, पण त्या शिखरापर्यंत पोचण्याचा पाया तो ब्राह्मणांचे कसबसारख्या सुरुवातीच्या लिखाणाने घातला होता.
अच्छा.
सत्यशोधक समाजाची वैचारिक बीजं आपल्याला स्पष्टपणे या पुस्तकात दिसतात. फुले यांचा उद्देश फक्त टीका करणे नव्हता, म्हणजे लोकांच्या मनात जी शेकडो वर्षांपासूनची मानसिक गुलामगिरी आहे ती ढिली कशी करायची हा होता.
काय होता नक्की?
आणि त्यासाठी त्यांनी शब्दांना शस्त्र म्हणून वापरलं.
बरोबर. आणि याची सुरुवात तर थेट नावापासूनच होते, ब्राह्मणांचे कसब.
अगदी.
यात विचार किंवा मत असा शब्द नाहीये, तर कसब म्हणजे कनिंग किंवा क्राफ्ट हा शब्दच खूप काही सांगून जातो ना?
बरोबर.
यात केवळ विरोध नाही, तर एक प्रकारचा उपरोधिक आरोप आहे की ही एक हुशारीने जाणून बुजून रचलेली व्यवस्था आहे.
अगदी अचूक मुद्दा. कसब हा शब्द निवडून फुले यांनी सुरुवातीला स्पष्ट केलं की ते कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाहीयेत, तर एका अशा व्यवस्थेच्या विरोधात बोलत आहेत जी अत्यंत चतुराईने पिढ्यानपिढ्या टिकवून ठेवली गेली आहे.
म्हणजे एक प्रकारचं सोशल इंजिनिअरिंग?
अगदी.
त्यांच्या मते धर्मग्रंथ, कर्मकांड आणि परंपरा ह्या सगळ्याचा वापर एका विशिष्ट वर्गाचं वर्चस्व टिकवण्यासाठी एका कसबी कारागिराप्रमाणे केला गेला. ही केवळ श्रद्धा नव्हती.
आणि ही व्यवस्था उलगडून दाखवण्यासाठी त्यांनी जी पद्धत वापरली ती त्याहूनही जास्त प्रभावी आहे.
हो. हे पुस्तक म्हणजे काही क्लिष्ट तात्विक निबंध नाही.
हो.
हे प्रश्नोत्तर आणि संवादाच्या स्वरूपात आहे.
बरोबर.
म्हणजे एका बाजूला एक सामान्य माणूस आहे जो शंका विचारतोय आणि दुसऱ्या बाजूला एक ब्राह्मण आहे जो उत्तरं देतो. मला तर हे वाचताना असं वाटलं की हे कागदावर लिहिलेलं एक स्ट्रीट प्ले आहे.
खरंय, हीच त्यांची सगळ्यात मोठी ताकद होती. त्यांना माहीत होतं की समाजाच्या तळागाळातल्या माणसापर्यंत पोचायचं असेल तर त्याला समजेल अशा भाषेत आणि स्वरूपात बोलावं लागेल.
हो.
एखादा मोठा सिद्धांत सांगण्याऐवजी रोजच्या जगण्यातले प्रश्न विचारणं जास्त परिणामकारक ठरतं.
जसं की?
जसं की देव जर सगळ्यांचा निर्माता आहे तर त्याने माणसात भेद का केला? किंवा एका देवाला प्रसन्न करण्यासाठी दुसऱ्या प्राण्याचा बळी का द्यावा लागतो?
हे प्रश्न थेट भिडणारे आहेत.
हो.
आणि या संवादशैलीमुळे काय होतं की वाचक फक्त वाचक राहत नाही, तर तो त्या चर्चेचा एक भाग बनतो.
आणि ही चर्चा पुढे नेताना फुल्यांची भाषा, तो तर आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे. अगदी.
अत्यंत थेट, सोपी बोलीभाषेतली आणि तितकीच उपरोधिक.
त्या काळात जिथे बहुतेक लेखन असं संस्कृत प्रचूर असायचं, तिथे फुले यांनी जाणीवपूर्वक सामान्य माणसांची भाषा निवडली.
बरोबर.
ज्ञान हे काही जातीची मक्तेदारी नाही किंवा श्रद्धेपेक्षा शिक्षण आणि विचार ही खरी भक्ती आहे, यासारखी वाक्य म्हणजे विचारांचे बाणच आहेत.
आणि ही भाषेची निवड आहे ना, ती एक राजकीय कृती होती.
अच्छा.
संस्कृत किंवा उच्चभ्रू मराठीचा वापर हा ज्ञानावर मक्तेदारी ठेवण्याचं साधन होतं. फुले यांनी ती मक्तेदारीच मोडून काढली.
हो.
त्यांची भाषा काही वेळा आक्रमक वाटू शकते, पण तो राग व्यक्तींवर नव्हता, तो त्या शोषण करणाऱ्या व्यवस्थेवर होता. ते देव, कर्म, पुनर्जन्म या संकल्पनांवर प्रश्नचिन्ह निर्माण करतात.
याबद्दल आपण थोडे अजून बोलूया.
हो.
देव, कर्म आणि पुनर्जन्म या संकल्पनांचा वापर जाती व्यवस्था टिकवण्यासाठी कसा केला गेला, यावर ते नेमकं काय म्हणतात?
नक्कीच. फुले यांचं विश्लेषण खूप मार्मिक आहे. ते म्हणतात की तुम्ही आज गरीब किंवा खालच्या जातीत जन्माला आला आहात,
कारण तुमच्या मागच्या जन्माची कर्म वाईट होती.
बरोबर. असं सांगून श्रमिक वर्गाला शांत ठेवलं जातं. त्यांच्या मनात एक अपराधीपणाची भावना निर्माण केली जाते.
जेणेकरून ते व्यवस्थेविरुद्ध बंड करणार नाहीत.
अगदी. यावर फुले थेट प्रश्न विचारतात.
काय विचारतात ते?
ते विचारतात की जर मागच्या जन्माच्या कर्माने या जन्मात जात ठरते, तर मग दिवसरात्र कष्ट करणाऱ्या शूद्राला पुण्य मिळायला हवं. पण तो गरीब आणि अस्पृश्य का राहतो आणि काहीही काम न करता ऐशारामात जगणाऱ्याला उच्च स्थान कसं मिळतं?
हा साधा तर्क व्यवस्थेच्या मुळावरच घाव घालतो.
बरोबर.
म्हणजे ते लोकांना केवळ भावनिक आवाहन करत नव्हते, तर त्यांना तर्कशुद्ध विचार करायला शिकवत होते.
हो.
या सगळ्याचा त्या काळातील समाजावर काय परिणाम झाला असेल? एक लहानसं पुस्तक एवढा मोठा बदल कसा घडवू शकतं?
याचा परिणाम खूप दूरगामी होता. याला जर आपण व्यापक संदर्भात पाहिलं, तर हा ग्रंथ त्यावेळच्या समाजासाठी एका आरशाप्रमाणे होता. जे अन्याय वर्षानुवर्ष परंपरा किंवा धर्म म्हणून स्वीकारले जात होते, त्यामागचं कारस्थान म्हणा किंवा कसब म्हणा, ते या ग्रंथाने लोकांसमोर आणलं.
आणि यातूनच पुढे?
यातूनच पुढे सत्यशोधक समाजाची वैचारिक पायाभरणी झाली.
अच्छा.
सत्यशोधक समाजाचा उद्देशच हा होता, सत्य शोधणे, लोकांना त्यांच्या मानवी हक्कांसाठी जागृत करणे. ब्राह्मणांचे कसब हे त्या चळवळीचं एक अनौपचारिक जाहीरनामाच होतं.
म्हणजे हा ग्रंथ केवळ एक पुस्तक नव्हता, तर एका मोठ्या सामाजिक चळवळीचा वैचारिक आधारस्तंभ होता.
अगदी.
आणि याचा प्रभाव फक्त सत्यशोधक समाजापुरता मर्यादित नव्हता, बरोबर?
नाही, अजिबात नाही. याचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा वारसा आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्यात दिसतो.
तो कसा?
फुले यांनी वैचारिक पाया रचला, तर आंबेडकरांनी त्यावर कायदेशीर आणि घटनात्मक इमारत उभी केली. फुले यांनी जे प्रश्न विचारले, जसं की सामाजिक विषमता, शिक्षणाचा अभाव, स्त्रियांची गुलामगिरी, त्याच प्रश्नांची उत्तरे आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून दिली.
म्हणजे हा एक थेट वैचारिक वारसा आहे.
हो, फुले यांनी बंडाची मशाल पेटवली आणि आंबेडकरांनी त्या मशालीला कायद्याचं आणि अधिकाराचं स्वरूप दिलं.
त्यामुळे ब्राह्मणांचे कसब हे केवळ एक ऐतिहासिक पुस्तक नाही,
तर ते भारतीय सामाजिक क्रांतीच्या प्रवासातील एक महत्वाचा टप्पा आहे.
अगदी बरोबर.
पण हे सगळं ऐकल्यावर असाही एक विचार मनात येतो की फुले केवळ व्यवस्थेवर टीका करत होते का?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
कारण अनेकदा टीकाकार फक्त समस्या सांगतात, पण त्यावर उपाय सांगत नाहीत. त्यांच्या लिखाणात फक्त नकारात्मकता होती की त्यांनी काही सकारात्मक मार्गही दाखवला?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तरच फुले यांना इतर समाजसुधारकांपेक्षा वेगळं ठरवतं. ते केवळ विध्वंसक नव्हते, तर ते नवनिर्माते होते. त्यांनी प्रत्येक टीकेला एक सकारात्मक पर्याय दिला.
उदाहरणार्थ?
ते म्हणाले, जर धार्मिक ग्रंथांच्या ज्ञानावर मक्तेदारी असेल, तर त्यावर उपाय म्हणजे सर्वांसाठी शिक्षणाची दारं उघडा, विशेषतः स्त्रिया आणि शूद्रातिशूद्रांसाठी. जर जातीव्यवस्थेमुळे समाजात विषमता असेल, तर त्यावर उपाय म्हणजे समता आणि बंधुत्वावर आधारित समाजाची निर्मिती करा.
म्हणजे त्यांनी नकारात्मकतेवर लक्ष केंद्रित न करता एक सकारात्मक पर्याय समाजासमोर ठेवला.
हो, त्यांनी धर्माला पूर्णपणे नाकारलं नाही, पण धर्माची नवी व्याख्या केली.
म्हणजे?
त्यांच्या मते जो धर्म माणसामाणसात भेद करतो, तो खरा धर्म असूच शकत नाही. त्यांनी निर्मिक ही संकल्पना मांडली.
निर्मिक.
म्हणजे एक असा निर्माता जो सर्वांचा आहे आणि ज्याच्या भक्तीसाठी कोणत्याही मध्यस्थाची गरज नाही. खऱ्या धर्माचं कर्तव्य मानवसेवा आहे हे त्यांनी सांगितलं. म्हणूनच ब्राह्मणांचे कसब हा केवळ आरोपांचा ग्रंथ नाही, तर तो विवेकाचा प्रकाशदीप आहे.
तर आजच्या या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होत आहे की ब्राह्मणांचे कसब हे महात्मा फुले यांच्या केवळ एका पुस्तकापुरतं मर्यादित नाही.
नाही.
ते त्यांच्या संपूर्ण सामाजिक क्रांतीचं बीज आहे. यात त्यांनी केवळ शोषणावर बोट ठेवलं नाही, तर त्यातून बाहेर पडण्यासाठी शिक्षण, तर्क आणि मानवतेचा मार्गही दाखवला.
आणि यातला संदेश आजही तितकाच महत्वाचा आहे.
अगदी.
शेवटी म्हटल्याप्रमाणे धर्माच्या नावाखाली माणूस माणसाला गुलाम बनवू नये. शिक्षण, सत्य आणि मानवता हाच खरा धर्म आहे, ही ओळ 150 वर्षानंतरही आपल्याला विचार करायला भाग पाडते.
खरंय.
आपल्या आजूबाजूला जेव्हा आपण अंधश्रद्धा किंवा कोणत्याही प्रकारची वैचारिक गुलामगिरी पाहतो, तेव्हा फुले यांचे हे शब्द आठवण करून देतात की खरा धर्म माणसाला स्वतंत्र करतो, गुलाम बनवत नाही.
ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. फुलेंनी त्यांच्या काळातील व्यवस्थेला आव्हान देण्यासाठी एक विशिष्ट संवादशैली वापरली, थेट, उपरोधिक आणि सर्वसामान्यांच्या भाषेत. त्यांनी क्लिष्ट सिद्धांतांऐवजी सोपे, तर्कशुद्ध प्रश्न विचारले. आजच्या काळात जिथे माहितीचा प्रचंड भडीमार आहे आणि चुकीची माहिती वेगाने पसरते, तिथे सामाजिक बदलासाठी फुले यांची ही संवादशैली आपल्याला काय शिकवते? आपण जटिल समस्यांना सोप्या आणि थेट प्रश्नांमधून कसं सामोरे जाऊ शकतो?